नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. असुरक्षित अँपद्वारे विद्यार्थ्यांचे चित्रीकरण थांबवा, युवासेनेचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने संपूर्ण राज्यात समान परीक्षा नियम लागू न करता फक्त धुळे जिल्ह्यातील दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळे आणि अन्यायकारक निकष लादल्याच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेने धुळे जिल्हा परिषदेसमोर निदर्शने केले. दरम्यान धुळे जिल्ह्यातील परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांचे चित्रीकरण पर्यवेक्षकांच्या मोबाईलद्वारे करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र हा निर्णय विद्यार्थ्यांसाठी असुरक्षित आणि त्रासदायक असून त्यामुळे हा निर्णय मागे घेण्यात यावा अशी मागणी युवा सेनेने केलेली असून त्या संदर्भात धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. दरम्यान यावेळी युवा सेनेचे ललित माळी, अतुल सोनवणे, धीरज पाटील, भरत मोरे, सागर साळवे, जयेश फुलपगारे, शुभम फुलपगारे, अनिल शिरसाट आदी उपस्थित होते.
महानगर प्रमुख या परीक्षांमध्ये ज्या काही जाचक अटी या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहे, जिल्हा परिषदेचे C O Narwade साहेबा यांनी जे काही निर्णय घेतलेला आहे, अचानक झूम ॲपद्वारे दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा चालू आहे त्या ठिकाणी शिक्षकांना व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणला जातो आहे आणि मुलांनाही त्या ठिकाणी त्रास होतो आहे. शिक्षकांचा मोबाईल, त्यांच्या त्यांचं नेट आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी अचानक बोललं जातं, अरे तो बघ तो मुलगा तिकडे काय करतोय, बाकीच्या मुलांचा डिस्टर्ब होतो त्या ठिकाणी. जर यांना हा निर्णयच घ्यायचा होता, कॅमेरामध्ये जर कधी यांना पेपर लिहायचे होते तर यांनी एक वर्ष पहिले मुलांना सांगायला पाहिलं होतं. आणि हा एकदम जो चीनी ॲप आणून यांनी अचानक हा फक्त महाराष्ट्रामध्ये धुळे शहर दिसला का यांना, धुळे शहराच्या व्यतिरिक्त यांना इतर शहरामध्ये हा निर्णय का घेतला नाही यांनी? तर अत्यंत चुकीचा निर्णय घेतला आहे. आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी, जिल्हा परिषद C O आणि कलेक्टर साहेबांनी आत्ताच्या आत्ता या झूम ॲपचा जो निर्णय घेतलेला आहे दहावी बारावीच्या मुलांसाठी, तो आत्ताच्या आत्ता यांनी बंद करावा अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हा आपलं सी ओंना जे जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी आहेत त्यांना आता निवेदन देण्यात आलेलं आहे.